अतिशय तरुण खासदार हे देखील मंत्रिमंडळात सामील होत आहेत याचा मला अतिशय आनंद आहे प्रतापराव जाधव हो। यांच्यासारखा विदर्भातला एक अत्यंत अनुभवी अशा प्रकारचा नेता आणि ज्येष्ठ खासदार हे पण मंत्रिमंडळात येत आहेत याबद्दल देखील मी आनंद व्यक्त करतो आणि सर्वांचं शपथविधीपूर्वी अग्रिम अभिनंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेसला आमच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा एलायन्सचं युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात कारण अनेक पक्ष सोबत असतात त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुढे जाऊन काही समावेश होणार आहे का आता त्यांची आत्ताही समावेशाचा प्रयत्न करण्यात आला किंबहुना ऑफर आमच्याकडनं देण्यात आली होती त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्ही आम्हाला पुढच्या वेळेस दिलं तरी चालेल पण आम्हाला मंत्रीपद परफॉर्मन्स जो आहे मला असं वाटत की पुन्हा एकदा आपल्या सर्वांना समजेल अशा शब्दांमध्ये म्हणजे आपल्याला म्हणजे आपल्या जे काही प्रेक्षक आहेत त्यांना समजेल अशा शब्दांमध्ये सांगतो राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मंत्रिमंडळात देण्यात आली होती राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार ही जागा त्या ठिकाणी देण्यात आली होती त्यांचा आग्रह कॅबिनेट मंत्र्याचा होता राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच असतो पण त्यांची देखील अडचण होती की कॅबिनेट मंत्री पदावर राहिलेला माणूस त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारावर आणता येत नव्हता आणि सरकारचा प्रश्न होता की वेगवेगळे जे पक्ष आहेत ज्यांच्याकडे एक खासदार आहेत किंवा अशा प्रकारचे जे वेगवेगळे पक्ष अलायन्स मध्ये आले आहेत त्यांच्याकरता साधारणपणे एक निकष ठेवावा लागतो आणि म्हणून राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा विचार तुम्ही एक्सपान्शनच्या वेळी आम्हाला तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद द्या आम्ही थांबायला तयार कोकण आणि मराठवाड्याला मिळालेलं नाही भौगोलिक विचार आता तर पहिलं मंत्रिमंडळ आहे ना अजून जागा खूप रिकाम्या आहेत तिथे विस्ताराच्या वेळी निश्चितपणे अजून काही लोकांचा विचार होईल त्यामुळे विस्ताराच्या वेळी मला असं वाटतं की आणि शेवटी देशाच्या संपूर्ण आपण जर बघितलं तर सगळ्या राज्यांच्या सगळ्या विभागांचा समावेश हा कुठल्याच मंत्रिमंडळात नसतो राज्याचं मंत्रिमंडळ नाही असं आहे की पहिली गोष्ट तर जे काही अटॅचमेंट होतं ते न्यायालयाच्या निर्णयाने निघालेलं आहे न्यायालयाने ते काढलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचा आरोप करणं हे चुकीचं होईल आणि त्यांच्यावर अन्याय होईल शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्याहत्तर पंचाहत्तर छत्तीस